कार मी सचिन शिंदे महाराष्ट्र लाईव्हमध्ये तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत जेव्हापासून मनसेचे तालुकाध्यक्ष रुपेश महाळसकर यांनी तालुकाध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलाय तेव्हापासून मावळ तालुक्यातील तरुणांचा मनसेमध्ये प्रवेश करण्याचा ओढा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे याचमध्ये मनसेने वडगाव नगरपालिकेमध्ये नगरसेवक पदाचा विजयश्री खेचून आणल्यामुळे अजूनच यामध्ये तरुण आकर्षित होताना दिसतात रुपेश भाऊ माळस्कर मनसेच्या वतीने मनसे वती स्टाईलने आंदोलन करून तरुणांना तळेगाव वडगाव या भागामध्ये रोजगार निर्मिती करून देण्यासाठी सतत प्रयत्न करत असतात त्यांची विविध आंदोलने मराठी तरुणांसाठी विविध आंदोलने यशस्वी देखील ह्या काळामध्ये झालेली आहेत त्यामुळेच मावळ तालुक्यातील पवन मावळ या भागातून मनसेमध्ये तरुणांचा ओढा दिवसेंदिवस वाढतच चाललाय याचाच एक भाग म्हणून नुकताच वडगाव येथील मनसेच्या मावळगड या कार्यालयामध्ये शेकडो तरुणांनी मनसेमध्ये जाहीर प्रवेश केला यावेळी तरुणांना विविध पदभार देण्यात आला मावळ मनसे विभागीय कार्यकारिणीचा व पद वाटपाचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मावळगड मनसे कार्यालय येथे नुकताच पार पडला माननीय राज ठाकरे यांच्या विचारांनी प्रभावित झालेल्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून घेण्यात आला तसेच अंधरमावळ विभागात पक्षाचे विचार उद्दिष्टे घराघरात पोचवण्याचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा जाहीर निवडी मनसे तालुकाध्यक्ष रुपेश माळसकर यांच्या हस्ते पत्र देऊन करण्यात आले यावेळी अंधरमावळ तालुका उपाध्यक्षपदी संतोष मोधळे डेश्वर गण विभाग अध्यक्षपदी बबन नथू आलम उपविभाग अध्यक्षपदी अशोक जाधव तुकाराम सोनू घाग यांची तर आंधर मावळ विभागातील सोळा शाखा अध्यक्षांच्या नियुक्त्या करण्यात आल्या त्याचप्रमाणे मावळ दिनदर्शिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले मला शाखाध्यक्षपद म्हणजे राजसाहेबांनी दिलेला हा मान म्हणजे माझ्यासाठी आयुष्यात कमावणे सर्वात मोठं काहीतरी संपत्ती असं मी म्हटलं जाईल आणि या राजसाहेबांनी माझ्या वृत्ती आणि वृत्ती जो मी माझ्यावरती गेलेल्या या या पदाचा या माझ्यावरती टाकलेला भारत भार नक्कीच मी यशस्वी प्रयत्न पूर्ण करीन माझ्या गावामध्ये आणि मावळ तालुक्या अंधरमावळमधील प्रत्येक गावामधील माझ्या गावामध्ये शाखेमध्ये किंवा प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये गावातील प्रत्येकाच्या मनामध्ये राजसाहेबांचा विचार पोहोचवण्याचं काम कुठलीही समस्या असो कुठलेही कारण असो तिथे नक्कीच मी माझा प्रयत्न लागेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रयत्न करीत आणि आज शाक्रादे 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 ने ने रुपेश यावेळी बोलताना म्हणाले आज जर या ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी लाट तयार होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचे आमदार निवडून येण्याची ताकद आज आपल्या पक्षामध्ये तयार होते इतर पक्षाची आपण परिस्थिती तापय आवडत इतर पक्ष हे फक्त हवेवरती तरंगणारे पक्ष आहेत ह्यांची लाट गेल्यावरती यांची कुठं वाट लागणार हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपला एकमेव पक्ष हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा पक्ष आहे की ह्याला कुठल्याही निवडणुका कुठल्याही सत्तेची गरज नाही आपला जन्म फक्त हा लोकांच्या हक्कासाठी आणि लोकांच्या अडचणींसाठी झालेला आहे आपल्याला कुठल्या गरज नाहीये आपला कार्यकर्ता हा कायमस्वरूपी काम करत असतो गावामध्ये कुठलीही अडचणी दे कुठं पहिला आपला मनसेव्हिंग जातो आणि या मनसेच्या माध्यमातून तो प्रश्न सुटल्याशिवाय राहत नाही कारण की त्याची यावेळी मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते तर चा ला हो या आणि इतर घडामोडी सर्वात जलद पाण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हो आमच्या महाराष्ट्र लाईव्ह फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका तसेच आता महाराष्ट्र लाईव्ह वन तुम्ही पाहू शकता डेन केबलवरती आठशे एक्क्याण्णव या नंबरवर तर पाहत राहा सर्वात जलद महाराष्ट्र लाईव्ह वन